नमस्कार. कल्पना करा, तुम्ही अशा जगात प्रवेश करता जिथे फक्त बबल्सचंच राज्य आहे. चमचमणाऱ्या रंगांनी सजलेलं, स्वप्नवत प्रकाशांनी उजळलेलं आणि प्रत्येक पावलावर नवं सरप्राईज दडलेलं. मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अनोख्या एक्झिबिशनमध्ये. खरं तर हे फक्त एक एक्झिबिशन नव्हे, हा आहे एक अनुभव जिथे तुम्ही बबल्स सोबत खेळाल, त्यांच्यात हरवून जाल आणि या रंगीबिरंगी दुनियेची मजा मनसोक्त लुटाल. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे या भन्नाट आणि जादुई जगात बबल प्लॅनेट एक्सपिरियन्समध्ये. हे जे अनोखं प्रदर्शन आहे ते दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात सुरू होतं. लंडन वेम्बली येथे भरवलं जातं. मोठ्यांसाठी तिकिटाची किंमत अठरा पाऊंड आहे आणि लहान मुलांसाठी तिकिटाची किंमत चौदा पाऊंड आहे. इथे ना लोक खूप येतात, त्यामुळे थोडी गर्दी निश्चितच आहे. पण काळजी करू नका, व्यवस्था उत्तम केली आहे आणि हेल्पर्स प्रत्येक क्षणी उपस्थित असतात. तुम्ही आरामात चालू शकतात, फोटोज घेऊ शकतात, मजा करू शकतात. संपूर्ण प्रदर्शन पूर्ण करण्यासाठी साधारण दीड ते दोन तास लागतात. Bubble Planet ही एक इंटरॅक्टिव्ह एक्झिबिशन आहे. येथे ना तुम्हाला वेगवेगळे रूम्स दिसतील आणि प्रत्येक रूमची एक वेगळीच थीम आहे. हा रूम आहे एल ई डी रूम आणि हा रूम असा अनुभव देतो की जणू आपण पाण्यावरच उभे आहोत. येथे तुम्हाला विविध रंगांचे आणि आकारांचे मासे पाहायला मिळतील, जसं की मॅन्टारे, हॅमरहेड शार्क्स इत्यादी, जे टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आपल्याला फिरताना दिसतात. फिरताना बबल्सही सतत हलत राहतात, त्यामुळे मुलांना त्यांचा पाठलाग करायला खूप आनंद मिळतो. इथे ना मुवमेंट सेन्सर्स लावलेत, म्हणजे तुमच्या हालचालीनुसार हे मासे आणि बबल्स दोन्ही हलतात. यामुळे काय होतं की सर्वांना, लहान मुलांना स्पेशली एक इंटरॅक्टिव्ह अनुभव मिळतो. रूमच्या अवतीभोवती कडेला मोठ्या आकाराचे आरसे लावले आहेत, ज्यामुळे जागा एकदम मोठी आणि भव्य दिसते. मला वाटतं ही जी खालची जमीन आहे ना, ती एल ई डी पॅनल्सनी बनलेली आहे. या पॅनल्सवर ॲनिमेटेड समुद्री जीव आणि बबल्स तुमच्यासमोर सतत प्रक्षिप्त होत राहतात आणि मुवमेंट सेन्सर्सच्या सहाय्याने आपण जिथे बोट करतो किंवा हालचाल करतो तिथे ते हलताना असे वाटतात. खरंच टेक्नॉलॉजीचीच किमया म्हणावी. आता रूम्सना जोडणाऱ्या या पॅसेजमध्ये सुद्धा बघा, लाइटिंग एकदम कमाल केलेली आहे. थ्रूआउट ना आपल्याला ही बबल्सची थीम मेंटेन केलेली दिसते.
नंतरच्या रूमचं थीम होतं बबल ओशन. येथे तुम्हाला मोठमोठे फुगे दिसतील आणि जेव्हा ते वर खाली होत आहेत तेव्हा असं वाटत आहे की फुग्यांच्या महासागरात एक लाट आलेली आहे. जसं घरच्या घरी आपण पिलो फाईट करतो तसं इथेही आपण तशीच मजा करू शकतो. फक्त इथे फोन व्यवस्थित सांभाळण्याची आवश्यकता आहे, कारण जर इथे पडला तर शोधणं फार कठीण जाईल. यानंतरची थीम होती जायंट बबल रूम. ह्यात एक मोठा बबल आहे आणि त्याच्या आत तुम्ही जाऊ शकतात, उभं राहू शकतात, बसू शकतात, रिलॅक्स करू शकता. ह्या मोठ्या बबलच्या आत त्यांनी खूप सारे बीन बॅग्स ठेवलेले, म्हणजे अशी बसण्याची सोय केलेली. मला असं वाटलं की लहान मुलं सगळे असे खेळत होते मध्ये अवतीभोवती आणि त्यांचे पालक ह्या बीन बॅग्सवर रिलॅक्स करत होते. मला सुद्धा एक बीन बॅग रिकामी सापडल्यावर मी सुद्धा तिथे बसले. साऊंड इफेक्टसाठी जागोजागी असे स्पीकर्स लावलेले. यावर सतत पाण्याचा किंवा बबल्सचा म्हणजे बुडबुडांचा आवाज येत होता. वर हे बबल्सचे पॅटर्न सतत प्रक्षेपित होत होते, त्यामुळे आपण एखाद्या बबलमध्येच बसलो आहोत असं मला वाटलं, कारण ह्या साऱ्यांनी सुंदर वातावरण निर्मिती झाली. त्यानंतरच्या रूमची थीम होती बबल बाथ. इथे एक मोठंसं एक विशाल बाथटब दिसतं आणि त्यामध्ये एक माणूस झोपलाय, म्हणजे आंघोळ करतोय असं दाखवलंय. त्याचे हे पाय, बाजूला दोन हे हात आणि त्याचा चेहरा असा आहे आणि साबणाचा फेस म्हणून त्यांनी हे बॉल्स असे ठेवलेले आहेत. हल्ली मुलांसाठी मॉल्समध्ये कसं सॉफ्ट प्ले एरिया फेमस झालेला आहे तसंच काहीतरी आहे हे असं समजा. बूट्स इथे बाजूला ठेवून मी सुद्धा या बॉलपीटमध्ये अनुभव घेण्यासाठी गेले. सावरत सावरत तोल सांभाळून अगदी हळूहळू मी ह्या बॉलपीटमध्ये उतरले, कारण खालचे हे जे बॉल्स होते ना ते सतत सरकत होते. आजूबाजूला लहान मुलं सुद्धा होती आणि त्यांच्या हालचालीमुळे, त्यांच्या खेळण्यामुळे मला धक्का बसेल आणि माझ्या हातातला फोन सतत खाली पडेल अशी मला भीती होती. हे बॉल्स तसे लागत नाहीत बरं का, त्यामुळे लोक बॉल फाईट सुद्धा खेळत होते. मी सुद्धा त्या रब्बरच्याच माणसाप्रमाणे या बॉलपीटमध्ये पडून राहण्याचा जरा प्रयत्न केला आणि माझ्या मनात लगेच विचार आला की काय कमाल क्रिएटिव्हिटी आहे ना हे एक्झिबिशन, यातल्या रूम्स, त्यातले थीम्स आणि त्यातले बारकावे किती व्यवस्थित लक्षपूर्वक प्लॅन केलंय. त्यानंतर लागूनच एक गेम रूम होती, त्यामध्ये बबल थीमवर आधारित अनेक गेम्स होते. लहान मुले, मोठी माणसं सगळेच जण खेळू शकतात असे हे गेम्स होते. त्यामध्ये एका विशेष गोष्टीने माझं लक्ष वेधलं, ते म्हणजे एक रोबोटिक कॅन्डी फ्लॉस मेकर. लोक इथे मशीनमध्ये पैसे टाकून लाईनमध्ये थांबतात आणि ती मशीन कसं कॅन्डी फ्लॉस पिंजत आहे ते बघतात. त्या पाहणाऱ्यांमध्ये मी सुद्धा एक होते. माझ्या लहानपणीच्या आठवणींना आता तंत्रज्ञानाचा स्पर्श झाला हे पाहून मला जरा वेगळंच वाटलं. त्यानंतरची रूम होती बलून गेटवे. एक विशाल हॉट एअर बलूनची संकल्पना इथे साकारली होती. हा मला मेनली फोटो पॉइंटच वाटला, पण विशेष ड्रामा म्हणजे इथे एकाचा फोन खाली पडला.
Yeah.
We know that he just guys just.
नशीब तो इथेच पडला. या आधीच्या रूम्समध्ये कुठे जर पडला असता तर काढणं खूप कठीण झालं असतं. इथे ना पाठी वेगवेगळे देखावे प्रक्षेपित होत होते, त्यामुळे ही जागा वेगवेगळ्या बॅकग्राऊंड्सवर फोटो घेण्यासाठी चांगली होती. इथे ना भिंतीवर मोठमोठ्या विचारवंतांचे कोट्स लावलेले होते, ज्यात सोप बबल्सचा उल्लेख होता. म्हणजे थीमला साजेसं साहित्य सुद्धा त्यांनी या एक्झिबिशनमध्ये इन्क्लूड केलं होतं. हल्ली काय झालंय की प्रत्येक इव्हेंटमध्ये फोटो बूथ हे असतंच, त्यामुळे इथे सुद्धा असे हे फोटो बूथ्स किंवा फोटो पॉइंट्स होते. त्यानंतरची रूम होती इन्फिनिटी रूम. या रूममध्ये ना असे लाईट बल्बचे लाईन्स सोडलेल्या आणि या रूम्समध्ये चहूबाजूनी मिरर्स होते. एका विशिष्ट पॅटर्नमध्ये लाईट्स लागायचे, त्यामुळे ही रूम जरी लहान असली तरी इन्फिनिटी म्हणजे कधीच संपत नाही अशी वाटायची आणि खूप मोठी वाटली मला. या संपूर्ण एक्झिबिशन मधली ही रूम माझी सगळ्यात फेवरेट रूम होती. या एक्झिबिशनमध्ये व्ही आर Experience हा आणखी एक खास भाग होता. इथे तुम्हाला व्हर्च्युअल रियालिटी हेडसेट घालून बबल्सच्या दुनियेत थेट प्रवेश करता येत होतं. मी काही हे अनुभवलं नाही, पण मी असं ऐकलं की हे खूप जबरदस्त आणि रिअलिस्टिक होतं. असं अनोखं एक्झिबिशन मी तरी पहिल्यांदाच पाहिलंय आणि मला ते आवडलं. तुम्ही सुद्धा लंडनमध्ये असाल तर नक्कीच हे तुम्ही अनुभवाच. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.